नाशिक जिल्हा ग्रामीण विशेष गुन्हे शोध पोलिसांची उत्तम कामगिरी, वीस किलो वजनाचा गांजा हस्तगत. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे संकल्पनेतून अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस दल सदर अभियानात अग्रेसर असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार मालेगाव आप्पा पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस ठाणेकडील विशेष गुन्हे शोध पथकाने येवला तालुका पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात अंमली पदार्थांचे तस्करीवर बारकाईने तपास चालू केला होता. तपास चालू असताना बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. अंदरसूल गावातील कहार वस्तीच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात गांजाची आयात झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, उपनिरीक्षक दौलत ठोंबरे, पोलीस हवालदार राजेंद्र पाटील, पोलीस शिपाई योगेश मोरे, गणेश सोनवणे, नितीन पानसरे, गजानन दळवे, रवींद्र दराडे, दीपक जगताप अशा पथकाने मोठ्या शिताफीने मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी सापळा रचून खालील नमूद वर्णनाचा व किंमतीचा गांजा जप्त केला. प्लास्टिक गोणीमध्ये खाकी रंगाचा सेलोटेपने रॅप केलेले आठ पुडे व दोन पारदर्शक प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये एकूण वीस किलो वजनाचा गांजा, हिरवट काळ सुका पानफुल देठ बिया कळी उग्रवास असलेला प्रत्येकी वीस हजार रुपये किलो, चार लाख पाचशे पंचावन्न रुपये किंमतीचा गांजा व इतर साहित्य साधने असा मुद्देमाल हस्तगत. आरोपी नंबर एक सुनील रघुनाथ कचरे, राहणार अंदरसूल येवला, फरार. नंबर दोन गणेश सुनील कचरे, राहणार अंदरसूल येवला. नंबर तीन किशोर कल्याण लकारे, राहणार अंदरसूल येवला अशांचे कब्जात मिळून आला. तीन यास अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर हे करीत आहेत. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नाशिक.
ड्रग फ्री इंडिया या मोहिमेअंतर्गत पूर्ण देशभरामध्ये ड्रग विरोधी अभियान हे मोठ्या प्रमाणात सा- आयोजित केले जात आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्ह्यामध्ये या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. या अभियानांतर्गत वेगवेगळे कार्यक्रम शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जात आहेत. मानवी चैन आणि शपथविधी आणि इतर सर्व उपक्रम, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना ड्रगच्या बाबतीमधला दुष्परिणाम काय आहे हे ठळकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचतील, हा याच्या या मोहिमे पाठीमागचा उद्देश आहे. ही मोहीम चालू असताना आपल्याला ड्रगच्या बाबतीमध्ये कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंदरसूल या भागामध्ये एक बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, एस डी पी ओ यांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये वीस किलो गांजा पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या तीन आरोपीकडून साधारणतः चार लाख रुपयाचा गांजा त्यांनी निष्पन्न केलेला आहे, जप्त केलेला आहे. या बाबतीमधला तो गांजा कुठून आणला गेला आणि त्या बाबतीमध्ये कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट करणार होते याबाबत तपास हा सध्या येवला तालुका या ठिकाणी सुरू आहे.
पंधरा ऑगस्टच्या दिवशी या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये अ, सर्व विद्यार्थी जे पंधरा ऑगस्टला अ, वंद- मा- म- वंदन करण्यासाठी झेंड्याला येणार आहेत, त्या सर्वांना ड्रग फ्री इंडियाच्या अंतर्गत ड्रग विरोधी शपथ देणार आहोत. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जे अ, प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होती, त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा अ, त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना अ, शपथ दिली जाणार आहे. एकंदरीत या जिल्ह्यामधील सर्व नागरिक आणि विद्यार्थी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. काही ठिकाणी मानवी चेन तयार केली जाणार आहे, काही ठिकाणी मॅरेथॉन तयार अ, आयोजित केले जाणार आहे. पोस्टर स्पर्धा, रील स्पर्धा, बॅनर स्पर्धा, अ, काही अ, इतरही ड्रगच्या विरोधातले मेसेजेस याबाबतच्या वेगवेगळ्या स्पर्धा त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये ड्रगच्या विरोधात एक मोहीम सुरू करण्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं.